शुभ दुपार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर व्हिडिओची सुरुवात केली दुपारचे आले. तर निघाल्यावर आम्ही निघायची तयारी झाली आहे आमची देव बघायला आणि वसारला पण जायचं आहे. आल्यावर जायची तयारी झालेली आहे आमची ना. प्रियेशने एवढं गोंगाट घातले. तर इथं आमचं सामान बघा, आम्हाला जायचं आहे आणि अख्खा सामान भरले. निघायची तयारी झाली आहे देव बघायला आणि देव बघून आम्ही निघू वसारला. मुली तर गेल्यात कालच आपल्या. तर मुली तर एवढं सामान नेले ना, तरी माझ्याबरोबर एवढं सामान नेले बघा, अख्ख्या पिशव्या भरल्यात. मुली इथं भरपूर नेले सामान आणि अजून ते बी सांगितले अभ्यास वगैरे त्यांचा राहिले ना करायचा आहे त्यांना, तर त्यांनी सामान सांगितले, त्यांचा स्कूल बॅग वगैरे सर्व चालवले. इकडं बघा साऊंड हे सगळा, त्यांचे बॅग, त्यांचं सामान अजून आहे, कपडे वगैरे अजून राहिलेले बाकीचे नेतो आणि एवढंच सामान त्यावेळी नेले. एक रस्त्यात भेटूया आपण. आणि हा सामान आहे ना पहिला सर्व आतमध्ये टाकून येऊया डिक्कीमध्ये. आता एवढी गडबड झाली ना, पियासी निसा गोंगाट घातली कधीपासून, नुसता येडा आहे गोंगाट घालतोय. लाईटी वगैरे बंद करू, आई पण आपल्यासोबतच चालली. तर चला भेटूया रस्त्यात.
इथल्याच पट्ट्यावर जायला लागतं त्याला.
सावलीचं मैदान.
तरले हार घ्यायला आणि आम्ही थांबले होता, आलो आम्ही टोंडरेला.
बघू बुधवारी जर असला बुधवारी जाऊ मग.
आता चालले पहिला टोंडरेला पाया पडायला, नंतर तिकडनं उसाटण्याला, उसाटण्याशी करवल्याला.
मंगळवारी विसर्जन होतील ना.
तर आता आम्ही आलोय टोंडऱ्याला, चाललो आता देवदर्शनाला पाय पडायला.
हे पिशवी मी त्याला देतो.
जा.
असला पाणी.
नमस्कार कर. असं पकडा.
हा चला, आता आम्ही तोंडरेशी पाय पडलो आणि निघालो. जाऊया आता आपण ब्राह्मण करोल्याला. पटना आणि ब्राह्मण करोला आहे आपला अजून, आणि त्याच्यानंतर वसार आहे. आता लास्ट लास्ट स्टॉप वसार ठेवले, त्याच्यानंतर बघू कुठं कुठं जायचं आहे. अजून काही माहिती नाही. जायचं काम करायचं रस्ते रस्ते. ते उतरले आणि तिकडं हार घ्यायला ते घेताना तिथनं हार आणि केल. ते तिकडं खमंग ढोकला आणायला, देवाला बोलता खमंग ढोकला दाखवू बोलतं, तिकडं वसारला न्यायला. आणि इकडे शिन पण आपल्याला हार फुला घ्यायचे. तिकडं पण सत्यनारायणची पूजा आहे ब्राह्मण करवलेला. आणि इकडं उसाटण्याला बाबांच्या घरी पण जायचे, तिथं पण आता नेऊ. आणि इकडे शिन आई मध्ये मुलींना पण खमंग ढोकला घेतो. याला दुकान दिसले ना, थांब आईला येऊ दे. तर याला काही चैनच ना पडो. आम्ही आल्या उसाटण्यावर आता. आता उसाटण्याला तिथं दोन ठिकाणी पाय पडू आणि जाऊ ब्राह्मण करोल्याला. करोल्याशी दुसरा देव आहेत ना, तिकडं पण जाऊ. दोन तीन ठिकाणी अजून आहेत, बघू आता कुठं कुठं नेतात ते. सगळी उतारल्या ना तर प्रियांशी जीवाची एवढी गडबड झाली ना, खूप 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 करतं कधीपासून दरवाजा उघडून. काय ना काय करेन त्याचा काही भरोसा नाही.
काय अजून चावी रे?
चावी. आता इथनं पण पाय पडून निघालो आम्ही आणि पुढच्या गणपतीच्या. आई मी खायला वडापाव, ढोकला. राधिका, राधिका तिकडे बघ.
मावशीचा मर्डर. अगं मावशी वरती का जाते इकडे?
काय पाहिजे?
आईस्क्रीम. आखी पाहिजे त्याला बी.
काम सांगते आम्हाला ते आईने त्याला घेऊन दिलं ना बाबू. तुला ढोकला आणते मी मग. आणि तुला मोन्या करून राहिलं तरी पण.
तुला कामले तुम्ही.
चिकू, आईस्क्रीम पाहिजे. आणि इकडे बघा, दीदीचं झाल्यात मॅचिंग मॅचिंग कॉट सेट घेतल्यात त्यावेळी.
मम्मी.
इथं सगळी वडापाव खाताना. आणि चिकू काय खातो? चिकू, तू चिकू काय खातो तू? आईस्क्रीम. तुझ्यापेक्षा प्रियन चांगला बोलतो आईस्क्रीम. चिकू आले इकडे. यांचं काय चालू आहे?
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
जरा जोरात बोलावा.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवस तिसरा.
हां, तर आता आम्ही वसरला आलेली आहे आणि आमची भाची, भाचं परिवार.
आम्ही कालच आलोय, आम्ही कालच आलोय.
इकडे बघा. ही कालच आल्या, ही पण कालच आल्या आणि
आणि मावशी आता आली. मावशीला इतके फोन केले कालपासून, मावशी मावशी कधी येणार आहे, कधी येणार आहे?
मावशीला पण काही कामं धंदे नाही आहेत का?
मावशी busy. मावशी.
इकडून तिकडून सगळीकडून देव बघून आल्या आम्ही. नाही सांगताना मावशी येत नाही. इकडं बघा, तर तिकडं चिकू आमचा आले मामाच्याकडनं. चिकू काहीतरी बोल. चिकू काहीतरी बोल. काय बोल चिकू, बोल. थांब, तू कशाला आले? तू तू काहीतरी बोल. चिकू काहीतरी बोल. चिकू तू घरी कशाला आले? चिकू तू घरी कशाला आले? आले? तू कायला? तर चिकू आले आपल्या घरी, तर तो आले गणपतीला. ए आता नका का लोकांना. तर इकडे यांचा सिक्रेट चालू आहे काय. पार्वती फुलाच्या माळा लावली. देव जय देव जय हर पांडुरंगा तुमाचे दास आम्हा दसरा दुपारी आम्हा तुझी या काया कृपा दृष्टी पाहे कृपा दृष्टी.
सीन झाला, काय भारी सीन झाला. तर रात्रीचे वाजले 8:30 आणि मगाशीच आम्ही आलो वसारला आपले माहेरचे गणपतींना. तर आता वस्तीला आहे आम्ही सर्वजण आणि बारकी बहीण पण आली आमची मधली आणि मोठी ताई काही अजून आली नाही. तर सर्वजणांना मुलं आहेत ना, मोठी ताईची पण मुलगी आहे, सगळी बारकी ताईची पण मुलं आहेत आणि एवढी मस्ती चालू आहे ना. तर आमची तर येतच आतरंगी नाही, एवढी आतरंगी मुलं आहेत ना आमची. इकडे बघा तुम्ही आता.
या मावशी बाहेर या, इकडे या, इकडे या. लहान मुलं माझी मजा घेत आहेत ना. I am senior sister, I am senior sister, but behave as a junior. I am not dancer.
रात्रीचे वाजले 12:10 आणि आम्ही कधीपासून एक तास झाला आम्ही एक रीलची प्रॅक्टिस चालू होती. आम्हाला एक रील बनवता बनवता एक तास लागला आणि फायनली आम्ही कशी तरी बनवली ती. तर तुम्ही नक्कीच बघा, यूट्यूबला बघा आणि इंस्टा पण बघा. आणि व्हिडिओ काढणार व्हिडिओग्राफर कॅमेरामॅन आमचा भाचा होता छोटासा आणि आम्ही दमलो व्हिडिओ काढता काढता, म्हणजे काय स्टेप शिकता शिकता जरा वेळ लागला. आता आम्ही कधी करत नाही. आणि कॅमेरामॅन जरा भाव काहीत होता, पण त्याने कसं तरी बसवला, मनवला मामीने आणि मावशीने. तो आता बसले आणि त्याला आता पत्ता खेळायचा आहे का नाही? ना, आज नाही खेळायचा तो, उद्या परवा खेळेल. तर आता आम्ही रील बनवली ती नक्कीच बघा आमच्या चॅनलवर, Pooja Madhavi ह्या चॅनलवर. काय बोलतोय छोटू, बोल जरा काय.
एकदम भारी स्टेप झालेत.
व्हिडिओग्राफर भारी होता ना आमचा कॅमेरामॅन. तर मित्रांनो, आज आहे आमच्या छोटे भावाचा बर्थडे, तर त्याला बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा.
Best
birthday वगैरे कधी येते आम्हाला माहिती नाही, आमचं कॅलेंडर असतं.
बर्थडे माझा आहे, केक पण मला सांगतात, म्हणजे यांना जेवल्यानंतर केक पण खायला भेटेल.
केक पण आम्ही द्यायचा.
पैसे पण माझे.
आता कमवतो.
केक तुम्ही घेऊन या.
कमवतच भाऊच तर काय करायचं आता, बहिणीला काही कमाई आहे, नवऱ्यांची जीवावर जगतात बहिणी. काय करायचं, इन्कम 1 रुपया ना आम्हाला.
ओके.
बाबा, मामाचा बर्थडे आमच्या, तर शुभेच्छा द्या. माझ्या बारके भावाचा माझे बर्थडे, तर त्याला बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आताच देतो.
मी पण ठेवला.